नाशिकपासून बारा किलोमीटर असलेल्या सावरगाव येथील आर्किटेक्ट महाविद्यालयात एका प्राध्यापकाने विद्यार्थिनीची छेड काढल्यानंतर त्याचा जाब विचारायला गेलेल्या तिच्या भावावर प्राध्यापकाने कोयत्याने वार केल्याने झालेल्या वादात दोघेही गंभीर जखमी झाल्याचा प्रकार काल घडला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की प्राध्यापक आशिष शेवकर याने छेड काढल्यानंतर सुरुवातीला त्याने तू जर हा प्रकार कोणाला सांगितला तर बघ अशी धमकी दिल्याने विद्यार्थिनी घाबरली होती. त्यानंतर पुन्हा प्राध्यापकाने त्यानंतर पुन्हा प्राध्यापकाने अश्लील चाळे केल्याचे विद्यार्थिनीने कुटुंबियांना सांगितले. या प्रकाराने संतप्त झालेल्या पीडितेच्या भावाने थेट महाविद्यालयात जाऊन प्राध्यापक शेवकरला जाब विचारला. त्याचा राग आल्याने संशयित प्राध्यापकाने विद्यार्थिनीच्या भावाला कोयत्याने मारहाण केल्याची तक्रार मुलीच्या भावाने पोलिसांकडे दिली.
चाकू घेऊन फिरतात टीचर लोक.
त्याचे वडील कोयता घेऊन आले.
आणि पण त्याचं
लागले तर हे काय या संस्थेचा काय याचा अर्थ?
आपण कायद्याने व्यवस्थित कारवाई करू, तुम्ही थोडं शांततेत.
हो मॅडम, एकदम एक मिनिट, मी बोलतो मॅडम, सगळे शांत होते.
वडील आहे ना, कोयता घेऊन आले.
त्याचा बाप आणि तिची आई डायरेक्ट कोयता घेऊन आले. त्याला कोयता दिलेला त्यांच्या गाडीत तो पूर्ण पिलेला आहे.
पिलेला आहे त्याशिवाय तो.
पूर्ण दारू पिऊन आलेला आहे आणि
या भाऊंना विचारा, इथं सगळे सीसीटीव्ही डायरेक्ट कोयते, त्याच्याकडे डायरेक्ट कोयते गाडी.
दरम्यान प्राध्यापकाचे कुटुंबीय घटनास्थळी आल्यानंतर दोन्ही कुटुंबियात जोरदार झटापट झाली. सावरगावचे सरपंच आणि ग्रामस्थांनी दोन्ही कुटुंबियांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. काही वेळात तालुका पोलिसांसह शीघ्र कृती दल दाखल झाले. महाविद्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्राध्यापकाविरोधात अनेक तक्रारी असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पीडितेच्या भावाच्या फिर्यादीनुसार रात्री उशिरा संशयित प्राध्यापकाविरोधात व त्याच्या वडिलांविरोधात जीवे ठार मारण्याचा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला. वरिष्ठ निरीक्षक सत्यजित आमले हे पुढील तपास करत आहे. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.